रामकृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, गार गार यमुनेचं पाणी भरली हुडहुडी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गार गार यमुनेचं पाणी भरले हुडहुडी, गार गार यमुनेचं पाणी भरले हुडहुडी, देरे कान्हा देरे चोळी आणि लुगडी हो, देरे कान्हा देरे चोळी आणि लुगडी. गार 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 यमुनेचं पाणी भरले हुडहुडी, गार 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 यमुनेचं पाणी भरले हुडहुडी, देरे कान्हा देरे चोळी आणि लुगडी, देरे कान्हा चोळी आणि लुगडी हो, देरे कान्हा देरे चोळी आणि लुगडी. दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा येतो वाटेवरी, दही दूध घेऊन मथुरेशी जाता आडवा येतो वाटेवरी, आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी, आडवा येतो वाटेवरी पण देत नाही लुगडी, देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी हो, देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी हो, देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी. गार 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 यमुनेचं पाणी भरली उडउडी, गार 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 यमुनेचं पाणी भरले उडउडी, देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी हो, देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी हो, देरे कान्हा देरे चोळी आणि लुगडी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा गवळण घाबरली, एका जनार्दनी पूर्ण कृपेने राधा गवळण घाबरली, राधा गवळण घाबरली पण देत नाही लुगडी, राधा गवळण घाबरली पण देत नाही लुगडी, देरे कान्हा देरे चोळी आणि लुगडी हो. देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी हो. देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी. गार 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 यमुनेचं पाणी भरली हुडहुडी. गार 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 यमुनेचं पाणी भरली हुडहुडी. देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी हो. देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी हो. देरे कान्हा देरे चोळी अन लुगडी. धन्यवाद.